आपल्यासोबत बोलण्यासाठी मुरुड नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेकडून अधिकृत उमेदवार आहेत. ताई, स्वागत आहे आपला Sahyadrilive1मध्ये.
धन्यवाद.
काय एकंदरीत सांगाल, आज शिवसेनाकडनं तुम्हाला उमेदवारी जी आहे ती भेटलेली आहे, प्रचाराचा आज नारळ तुम्ही फोडलेला आहात, किती विश्वास आहे जिंकण्याचा?
आज आम्ही प्रचाराचा नारळ फोडलेला आहेच आणि मला 100 नाही 101% जिंकून येण्याचा विश्वास आहे.
नेमके कोणते मुद्दे विकासाचे आपले मुद्दे आहेत आणि विजन नेमकं काय मुरुड नगरपालिकेसाठी विकासाचे मुद्दे असणार आहेत?
मुरुड जंजिरा हे टुरिझम प्लेस आहे, इकडे इंडस्ट्रियल एरिया होणार नाही आहे आणि त्याच्यामुळे टुरिझमवर जास्त भर देणार आहोत की जेणेकरून टुरिझमच्या माध्यमातून लोकांचा व्यवसाय वाढेल आणि मुरुडचे जे व्यावसायिक आहेत त्यांना एक चांगल्या प्रकारे बिझनेस मिळेल, लोकांची सोय होईल, टुरिस्ट लोकांची सोय चांगल्या प्रकारे होईल आणि लोकांनाही म्हणजे बिझनेस मिळेल त्याच्या माध्यमातून आणि त्याच्याकडे माझा जास्त कल असेल.
नाही, कोणते एकदम मुरुडच्या विकासासंदर्भात कसा मुद्दे आपले असणार आहेत नेमके?
मुरुडचा विकास म्हटलं तर तसे माझ्याकडे बरेच मुद्दे आहेत की एक काय असतं की आमच्याकडे पावसाळा जरा जास्ती प्रमाणात असतो आणि त्यावेळेला की काही ठिकाणी पाणी वगैरे साचत असतं आणि मग त्या पाण्याचा निचरा करण्यासाठी स्लॅब ड्रेनेज किंवा मोरी हे बनवणं, त्याच्यानंतर काही गावांच्यात पाणी शिरतं मग तिथे संरक्षण भिंतीची व्यवस्था करणं वगैरे अशा काही गोष्टी आहेत त्या मी माझ्या माध्यमातून करून घेणार आहे. टुरिझम तर मी डेव्हलप करणारच आहे. आज आमच्याकडे फेस्टिवल होतो, तो फेस्टिवलच्या माध्यमातून हजारो नाही लाखो पब्लिक आमच्याकडे मुरुडमध्ये येत असतो, तर त्यांना कुठेही गैरसोय होणार नाही याकडे माझं लक्ष असणार आहे. टुरिझम वाढण्यासाठी आज महेंद्र शेठ दळवींच्या माध्यमातून सुशोभीकरण झालेलं आहे समुद्र किनाऱ्यावर आणि जो काही मोठी अडचण होती किंवा मोठी समस्या होती की टुरिस्ट आले तर त्यांनी पार्किंग कुठे कराव्या गाड्या आपल्या, तर त्या एका वेळेला जवळजवळ 400 गाड्या पार्क होतील एवढं मोठं आपण पार्किंग सेंटर बांधलेलं आहे आणि सोलर दिवे बसवलेले आहेत. तसंच समुद्रकिनारी स्वच्छता आहे. स्कुबा ड्रायव्हिंगचं माझं एक प्लॅनिंग आहे की स्कुबा ड्रायव्हिंग कोकणात वगैरे जसं आहे स्कुबा ड्रायव्हिंग आहे, बॅकवॉटर केरळला आहे, बुशी डॅम टाईप स्टेप वगैरे देऊन पर्यटक येते करायचे आहेत की काही त्यांच्यासाठी वेगळं आकर्षण असेल तर ते आज आपल्याकडे परत परत येतील आणि ते परत येण्यासाठी जी काही उपाययोजना करायला लागणार आहे ती मी निश्चितच करणार आहे.
निवडून आल्यानंतर पहिला कोणता विकास आपण हातात घेणार आहात?
माझी एक मोठी संकल्पना आहे की नगराध्यक्ष आपुल्यादारी, की आजपर्यंत कसं होतं की आपण एकदा निवडून आलो की नाही कुठे जात, लोकांपर्यंत पोहोचत नाही. पण मला उलटं करायचं आहे की दर महिन्याने किंवा 2 महिन्याने प्रत्येक वॉर्डमध्ये माझा राऊंड होईल आणि तेथील लोकांच्या ज्या पण काही समस्या असतील, त्यांचे काही अडीअडचणी असतील त्या समजावून घेऊन त्या कशाप्रकारे मला सोडवता येतील याचा मी गांभीर्यानेच विचार करेन आणि हे माझं आश्वासनच आहे माझ्या जनतेसाठी.
का निवडून दिलं पाहिजे लोकांनी? म्हणजे आपल्याला
मी मागच्या वेळेला एक 9 वर्षाच्या अगोदर नगराध्यक्ष म्हणून कार्यरत होते आणि त्यावेळेला माझं जी पण काय माझी स्वप्न होती ती अधुरी राहिली आहेत, अपुरी स्वप्न राहिलेली आहेत. काही प्रमाणात तटकरे साहेबांच्या माध्यमातून पूर्णच झालेली आहेत, पण काही प्रमाणात जी पण स्वप्न अपुरी राहिलेली आहेत तर ती पूर्ण करण्याची संधी मला आता मिळत आहे आणि त्याच्यामुळे मी 9 वर्षानंतर पुन्हा इथे मी राजकारणामध्ये इन झालेली आहे.
राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं काय आव्हान वाटतं आपल्याला काय?
तसं म्हणाल तर नाही वाटत, कारण पक्ष म्हटल्यानंतर आपल्यासमोर कोणतरी येणार आहे आणि त्याच हिशोबाने त्या राष्ट्रवादीचे उमेदवार माझ्यापुढे आलेले आहेत.
धन्यवाद मॅडम. कॅमेरा पर्सन दीपा वाडेकर, मी अक्षय जाधव, मुरुड, रायगड.